संत महाराज की मा प्राध्यापक विशाल पवार सकल बंजारा समाजे न, बंजारा समाजी सु पूर्ण जलगाव रो आपण धडक पद्मालय रेस्ट हाऊस होता अपन सकल बंजारा समाजिंग माध्यमे सु बंजारा समाज एक ताकते सु आपण पूर्ण जलगाव जिला में सब बंजारा समाज लाखोसू आपण आता सव्वीस सप्टेंबर रे आपण आता सब एकत्रित हे वालेचा तुम्हाला पूर्व रो जिल्हारो सु सब बंजारा समाज छ कि युवा पिढी हे आपने पूरे गाडी सु बापू सु लगात आले सो कार्यकर्ता है सब पक्ष संघटना ये आपण एक ने आपनो बंजारा समाज माध्यम आपने आंदोलन को मोटो करेलच जे मे आपल्या लाखोसोब आपने संख्या में आता उपस्थित रे आण बंजारा समाज ताकत आपल्याला ताकद कारण की आपण आपण कायदेशीर लढाई आपण जे जेणे आपनो बंजारा समाज समाजानं महारा महाराष्ट्र भरे में तोच कोणी तो पूर्ण आपण भारतेमय जी आपण एस टी कॅटेगरी आपण हक्कदार कारण की आपण अठराशे एकाहत्तर पासून आपण जो इंग्रज काळेसो आपण जो हैदराबाद गैजेट चा और माध्यम सीपीआर बेर आर जे जो वर सो आपण एस टी कॅटेगरी में छा पण आपण महाराष्ट्र आपण विजे तो आज आपनो आपण हैदराबाद गॅजेटनुसार आपण पुरं भारत भरेमय आणि पुरा महाराष्ट्र भरे मय आपण दकारेचा की आपण एस टी कॅटेगरी आरक्षण आम्ही म्हणलूच आहे वर वास्तव सकल बंजारा समाज माध्यमेसून पक्ष कोणी पहि संघटना कोणी हे माध्यमेसून पुढे बंजारा समाज सव्वीस सप्टेंबर ती हजार पंचवीसेर आंदोलन मोटो हो आलो छ तुम्मार सब बंजारा समाजीन विनंती छ की आपलो जो पक्ष आपणो जो संघटना है गोड जोडकम धर्म तारण धरो आणि आपलो समाज वास्तव एक ज्यूटी सू लाख एक संख्या सु आता उपस्थित रेहो आणि सभे न विनंती ही छ की हजारो संख्या सु आपण कोणी तो लाखों संख्या सु आपण एकत्रित रेणु बोला संत शिवालाल महाराज भी